ओ हेलो श्रीशैला, बोलो. कैसी हो? कैसी हो श्रीशैला? अच्छा, अच्छी हो. संभावना की मम्मी की तबीयत अच्छी है? मैं अच्छी हूँ श्रीशैला, मैं अच्छी हूँ. हॅलो दादा, बोला, कसे आहात? श्रीशैला, संभावना की मम्मी अभी अच्छी है ना? अच्छा, ठीक आहात का? ओके. अच्छा, अभी ओके है, ओके. तुम्हारा रिजल्ट लगा कि नहीं लगा अभी तक? रिझल्ट लगा है कि नहीं लगा है? नाही नाही, पाऊस नाही सुरू आहे. वातावरण आहे पावसाचं, पण पाऊस सुरू नाही आहे अजून. तुम्हारे इधर गर्मी है श्रीशैला कि नहीं? गर्मी है क्या उधर? हमारे इधर तो बहुत गर्मी है, बहुत ज़्यादा.
तुमच्याकडे सुरू आहे का दादा पाऊस? तुमच्याकडे सुरू आहे का? अच्छा, बहुत गर्मी है. ओके. ओ अवधूत जी, ओ thank you, thank you Avadhoot ji. हो, वा पावसाचं वातावरण इकडेही झालेलं आहे पाच वाजतापासनं, पण अजून पाऊस नाही आलेला आहे. ओ जगन्नाथजी, हॅलो, जय जगन्नाथजी, जय जगन्नाथजी. उड़ीसा, <clears throat> okay, Orissa से बात कर रहे हो आप? आपको मराठी आती है? नहीं आती होगी शायद. दास है ना, दास. आपको मराठी नहीं आती होंगी ना जगन्नाथ जी? हॅलो लक्ष्मण जी, हॅलो. हॅलो अशोक जी. मिरजला पाऊस नाही आहे? हो, आमच्याकडे पण पाऊस नाही आहे. वातावरण झालेलं आहे पण नाही, पाऊस नाही अजून. हॅलो रोशनजी, बोला. मी मजेत आहे लक्ष्मणजी, मी मजेत आहे, तुम्ही सांगा. अच्छा, हो का मुकेश जी, ओके. हेलो जगन्नाथ जी, बोलिए आप. आप बोलिए, मैं आपसे हिंदी में बात कर सकती हूँ. हॅलो राजेंद्र जी, बोला. सॉरी दादा, राजेंद्र दादा. ओ जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र रोशन जी. लक्ष्मण जी, मैं अमरावती से हूँ, अमरावती महाराष्ट्र. आप कहाँ से हो? आप कहाँ से हो? हो, thank you, thank you दादा, thank you. Lakshman जी, आप कहाँ से हो? ओ हेलो अंश, हेलो, हाय दीदी बोलने के लिए thank you. जोध जोधपुर से? ओ लक्ष्मण जी, आप जोधपुर से बात कर रहे हो, यानी राजस्थान. ओ thank you, thank you Roshan ji, channel subscribe केल्याबद्दल thank you. आणि व्हिडिओज बघा बरं का. ओ राधे राधे अंश, राधे राधे. Thank you Bhimaji, thank you. अच्छा ओके अंश, करूंगी, ओके ठीक है. नमस्कार साळवेजी, बोला. हो हो ठीक आहे, करा करा, जेवण करा दादा, चालेल. हॅलो सोमनाथजी, हॅलो, बोलिए आप. आ, साळवेजी, मी अमरावतीवरनं बोलते, अमरावती महाराष्ट्र. हॅलो लक्ष्मणजी, हॅलो, बोलिए आप, आप बोलिए. ओ नमस्कार गाडेकरजी, नमस्कार, बोला. ओ रोशनजी बोला. आ, काय आ, नाही कळलं मला अवधूतजी, नाही कळलं. लक्ष्मणजी, जय श्रीकृष्ण, राधे राधे. नाही, खूप महिन्यांनी नाही, अं, दिवसांनी, महिने नाही. ॲक्च्युली पंधरा पंधरा वीस दिवस जवळ थोडी गॅप होती ॲक्च्युली, त्याच्यामुळे अं, म्हणजे तब्येत बरोबर नव्हती ना म्हणून. हॅलो प्रियंकाजी, बोला. अच्छा, हो का? अच्छा, ठीक आहे, चालेल चालेल. मी क्लासेस घेते साळवेजी, पॉलिटेक्निक आणि इंजिनिअरिंगच्या. काय माहीत प्रियंका ताईला काय झालं तर, मलाही माहीत नाही आहे त्यांना काय झालं. काहीतरी प्रॉब्लेम आहे बहुतेक त्यांना, हॉस्पिटलमध्ये जावं लागणार आहे I think. Me classes घेते साळवेजी, पॉलिटेक्निक आणि इंजिनिअरिंगचे. अठ्ठावीस वर्ष झाले मला मी क्लासेस घेते. लक्ष्मण जी, हम क्लासेस लेते हैं पॉलिटेक्निक एंड इंजीनियरिंग के और ट्वेंटी एट इयर्स हो गए मुझे अभी क्लासेस लेते लेते. ओ हो का? मतदानाच्या आधी भेटलो होतो का आपण गाडेकरजी? हो. मग आता चार जूनलाच भेटायला पाहिजे होतं आपण. <laughs> हो ना? चार जूनला भेटायला हवं होतं. हा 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 हा. <laughs> ओ thank you Roshanji, thank you. हां, ट्वेंटी एट इयर्स म्हणजे भरपूर एक्सपिरियन्स झाला आता. भरपूर वर्ष झाले मला आता. ट्वेंटी सेवन इयर्स कंप्लीट झाले, आता ट्वेंटी एट सुरू झाला. ओ thank you साळवेजी, thank you. अच्छा लक्ष्मण, लक्ष्मण जी, मैं ट्वेल्थ क्लास में पढ़ पढ़ाई करता हूँ जी. ओके, फिर आपको लक्ष्मण बोलती हूँ, ओके, जी नहीं लगाती हूँ, because you are a student. हो हो, येते ना. एखाद्या दिवशी नाही होत, पण येते मी आता. एक मुलगी आहे साळवेजी, एकच मुलगी आहे. हो, एकच टाइम, सव्वा आठ साडेआठच्या मध्ये येते मी बरोबर आता. यंग दिसते? <laughs> नाही तर. नाही नाही. अ, प्रियंकाजी, तुम्ही माझ्या चॅनलवरून जाऊ शकता, तुमचं काम नाही आहे, तुम्ही डॉक्टरकडे जावा. ओके. नहीं लक्ष्मण जी, अ, खाना होने का है अभी फिलहाल हम लेट खाते हैं एक्चुअली. मेरे मिस्टर लेट आते हैं, प्रॉपर्टी ब्रोकरशिप का काम है ना, तो उनको टाइम होता है. हां, मला करता नाही येत अ, गाडेकरजी, ते ब्ल्यू वगैरे कसं करायचं ना ते मला येत नाही.
मी म्हणजे एवढं लक्ष देत नाही मी लाईव्हवर, मला कळत नाही क मेसेज कुठून चेक करायचे वगैरे काय ते. हां, म्हणूनच हाईड केलं मी त्या हाईड केलं रोशनजी तिला, हाईड केलं. नहीं नहीं, प्रॉपर्टी ब्रोकरशिप डेली में दिन में ही होता है, लेकिन कैसे ना फिर मीटिंग्स वगैरह रहती है ना, कोई आता है लेने के लिए वगैरह, तो इसलिए. कशाची माहिती गाडेकरजी? अच्छा, हां, ते का? ओके ओके, काढूया, का काढेल काढेल. अरे यार, हे कोण येतात यार? झोपा, तुम्ही जाऊन झोपू शकता. नहीं तो अभी तो नहीं है फिलहाल. रॉयल आर्मी बोला, हॅलो हाय बोला. बोला. हॅलो कार्तिक, कार्तिक लेकिन सी के लगाया है. ओके ठीक है. हॅलो हाय बोला, कशा आहात तुम्ही कार्तिकजी? लक्ष्मण, मुझे समझा नहीं आपने क्या कहा. ओ thank you. ओ हो का? अच्छा, ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल चालेल, करूया, तसं पण करूया. ओके, चालेल ना. ओ बँगलोर एअरपोर्ट, ओके, बँगलोर एअरपोर्टवरनं बोलताय. अं, कमलाकरजी, ओके कमलाकरजी बोला बोला. अं, बँगलोर एअरपोर्टला कधी येणार यार मी आता? बघूया, येऊया कधीतरी, तेव्हा भेटेल तुम्हाला. Okay okay, good night, good night Laxman, good night, bye bye. ओ निक्की इंडिया, हाय हॅलो बोला. अ, ओ शेतकरी भाऊ आले का तुम्ही? ओ welcome welcome. Okay, thank you, thank you ji, thank you. बोला शेतकरी दादा, कसे आहात तुम्ही? जेवण केलं का मग? जेवण करून येणार होते ना तुम्ही? जेवण केलं का?
ड्रेसमध्ये नाही आहे ना, साडीमध्येच आहे. साडीमध्ये, ड्रेसमध्ये, साडीमध्येच तर आहे. पिंक कलरची साडी आहे I think. आणि माझे व्हिडिओ माहीतच पडतात ना बघितलं की. आम्ही बँगलोर एअरपोर्टला ड्युटीला आहे. आमच्यासोबत अं, हो का? ओ ओके कमलाकरजी, माझ्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करा. ओ thank you, thank you, talented बोलने के लिए thank you Kamalakar जी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ बघा. Oh, my videos are amazing, acting mind blowing. Oh, thank you, thank you, <laughs> thank you. Yes, keep it up. Yes yes. I am from Amravati Kumarji, I am from Amravati. Oh thank you Chitti Babuji, thank you. I am from Amravati. एफबीला मला नाही भेटली. ओ, तुमचा I D काय आहे एफ बीचा, मला सांगा तुमचा I D. O thank you. माझं चॅनल ग्रो व्हायला पाहिजे. Yes yes, pray for this, pray please. You are looking very very cute. How are you? Oh thank you Kumarji, thank you, and I am fine, thank you. Oh like done केलं का? Oh thank you Rajshekharji, thank you. Like done केल्याबद्दल thank you. Voice amazing. Oh thank you, thank you, thank you, thank you करू करू बापरे कितीदा thank you म्हणू यार. ओ महेंदरजी, ताई ठीक है ना? जेवलं ना? नाहीच बोलता. मी मुंबईमधून आहे. ओ जेवल्या का? नाहीच बोलता. ओ thank you, माझं जेवण व्हायचं आहे. आणि ताई म्हटल्याबद्दल thank you. Jai Shivaji, Jai Bhim, Jai Shivaji, Jai Bhavani. Okay निलप्पाजी hello. माझा I D हो सांगा सांगा व्हिडिओमध्ये. राधे राधे जी, संजय जी राधे राधे. बोलिए कैसे हो आप? नीलप्पा जी, I am from Amravati Maharashtra. आप कहाँ से हो? आप कहाँ से हो?
एक दूसरे से करते हैं प्यार हम, एक दूसरे के लिए बेकरार हम, एक दूसरे के वास्ते. हो, सांगा ना. अच्छा, कमेंटमध्ये का? ओके, चालेल चालेल. हो, कमेंट करा, चालते. हां, आग्रा आएंगे, आएंगे हम आग्रा. ओ, सांगलीवरनं बोलताय? ओ निलप्पाजी, सांगलीवरनं. ओ, अकोल्याला. ओ, मी अमरावती, म्हणजे विदर्भीयन आहोत आपण. हॅलो अविनाशजी, हॅलो. हो हो, चालते. मी रिक्वेस्ट सेंड करते. ओके, चालेल. निलप्पाजी, सांगलीवरनं म्हटलं ना तुम्ही? हो, सांगली. एक दूसरे से करते हैं प्यार हम, एक दूसरे के लिए बेकरार हम, एक दूसरे के वास्ते मरना पड़े तो है तैयार हम. हो, य ठीक आहे. ओ, ट्वेंटी सिक्सला? हो का? काही काम आहे? ओ, it's a step cut. <laughs> Step cut आहे यार, स्टेप कट आहे. Thank you. Actually, my hair is nice, so that's why it is suitable for me. दूसरे से. ओ Prashant ji, hello, love you too, love you too. बोला बोला, कसे आहात तुम्ही? दूसरे से.
मी तर लाईव्ह घेते. <laughs> मी लाईव्ह घेते. निलप्पाजी, what what you all in English for what? Prashantji, झालं का जेवण तुमचं? जेवण झालं का? एक दूसरे से नहीं. अच्छा अच्छा, ओके ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. शेतकरी भाऊ, मी बघते ना. हो हो, बघते बघते. Yes, I am teacher Nilappaji, I am teacher. Own tutorial है मेरे, ओन ट्यूटोरियल है पॉलिटेक्निक अँड इंजिनिअरिंग के. नाही, जेवायची आहे ना, जेवायची आहे. Yes yes, I I am teacher, means own tutorial है मेरे खुद के. Subject, not particular subject, I T I T and computer branch all subjects. I T and computer branch K all subject लेती हूँ मैं. हो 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 हो, करते, बस स्टॉप करते, दोन मिनिटं, दोन मिनिटं. हो, thank you. आता ड्रेस आहे, मगाशी घातलेली साडी, मगाशी साडी घातलेली. ओ सुभाषजी, हॅलो, हाय. अ, शेतकरी दादा, काही होत नाही एवढं, थांबा, काही होत नाही. मी करते ना, मी लगेच डिलीट करेल. ओके, लगेच करते मी डिलीट. मला इथनं मग बंद करावं लागेल ना, म्हणून त्याच्यामुळे. Want do. Oh, thank you Subhashji, thank you. Chandrapurkar. <laughs> Jai Kaliji, Jai Kaliji. ओ जय भीम. अच्छा, ओके ओके ओके, एक मिनिट बघते.
ओके, ठीक आहे, थांबूया. उद्या भेटूया आठला. ओके, चलो, bye bye bye, good night. Okay, bye bye.